जलसंवर्धनातून नुसती मानवसेवाच नाही तर सृष्टी सेवा देखील होते, असे प्रतिपादन जलनायक सतीश खाडे यांनी महाड येथील जलसंवर्धन विषयक व्याख्यानातून केले आहे. रोटरी क्लब ऑफ महाडतर्फे रविवार 20 एप्रिल 2025 रोजी सकाळच्या सुमारास श्री वीरेश्वर मंदिर सभागृह, महाड येथे जलसंवर्धन जनजागृती या संकल्पनेतून रोटरी परिवारातील अभिनव जलनायक म्हणून उपाधी लाभलेले सतीश खाडे यांच्या जलसंवर्धनाचे आधुनिक तंत्रज्ञान व उपाययोजना या विषयावरील व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर rotary club Mahad president Arun Gawade, secretary Sudhir Mandavkar, project chairman doctor Chetan Surve इत्यादी मान्यवर उपस्थित होते. व्याख्याते सतीश खाडे हे 2001पासून रोटरी परिवारात कार्यरत असून भारतीय जलसंशोधन मंडळ, पुणे या संस्थेचे ते प्रेसिडेंट आहेत. त्यांच्या कारकिर्दीत 106 रोटरी क्लबच्या माध्यमातून त्यांनी काम केले असून पुणे जिल्ह्यातील जवळपास 122 गावांतील पाणी प्रश्न त्यांनी जलसंवर्धन उपाययोजनांच्या माध्यमातून सोडवला आहे. आपल्या व्याख्यानातून त्यांनी प्रामुख्याने माझे पाणी माझी जबाबदारी या आशयातून उपस्थितांशी संवाद साधत आपल्या पाण्याचे स्रोत, पिण्याचे पाणी, शेतीचे पाणी अशा वर्गीकरणातून त्यांनी छोट्या छोट्या उपाययोजनातून जलसंवर्धनाविषयी उपयुक्त माहिती उपस्थितांना दिली. रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम याबद्दल देखील त्यांनी अत्यंत सोप्या भाषेत उपस्थितांना मार्गदर्शन केले. पाणी या विषयासाठी विशेष करून कुटुंबातील महिला ही केंद्रस्थानी असते आणि हाच विचार करून त्यांनी खेडोपाडी राहणाऱ्या दुर्गम भागातील महिला पाणी आणण्यासाठी करीत असलेली पायपीट आणि यामध्ये त्यांचा खर्च होणारा वेळ, होणारा आर्थिक तोटा याचा संपूर्ण आलेखच त्यांनी उदाहरणासहित मांडला. यावेळी उपस्थितांच्या प्रश्नांना देखील त्यांनी अत्यंत सहज व सोप्या पद्धतीने उत्तरे दिली. कार्यक्रमादरम्यान रोटरी क्लबतर्फे तालुक्यातील काही आदर्श शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच व्होकेशनल अवॉर्ड वितरण देखील करण्यात आले. तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक, शिक्षक, त्याचप्रमाणे रोटरी परिवार सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.